या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण बऱ्याच जणांचं कटोरीचं ब्लाऊज उकलतं किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलेलं उकलतं, म्हणजे जिथं आपण प्रिन्सेस कट दिलेलं आहे तिथं उकलतं किंवा कटोरी जिथं जोडलेली आहे तिथं उकलतं. ते तसं उकलूच नाही, त्यासाठी आपण ही ट्रिक्स वापरणार आहोत. तर पाहू शकता अस्तर जोडून घेतलेलं आहे. अस्तर जोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला जी शेवटचं एकदम काठावर आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे जिथून आपले दोरे उचकणार आहेत तिथं आपण त्या दोऱ्याला एकदम परफेक्ट असं त्याच्यावर टीप मारून ते दाबून टाकणार आहोत. म्हणजे बाकीचे तुमच्या शिलाईपर्यंत ते दोरे अजिबात उकलणार नाही आणि एकदम परफेक्ट असं हे लॉक होणार आहे. तर हे ट्रिक्स वापरून तुम्ही तुमच्या ब्लाऊजचं परफेक्ट असं टिचिंग करू शकता. कारण कमेंट्स खूप कमेंट्स येतात की कटोरीचं ब्लाऊज उकलतं तर ते का उकलूच नाही, त्याच्यासाठी एखादी ट्रिक्स सांगा. तर ही ट्रिक्स खूप महत्त्वाची आहे. ह्या या ट्रिक्सनी तुमचं ब्लाऊज अजिबात उकलणार नाही. पाहू शकता ह्या दोन टिपा आपण जिथून दोरी निघलेल्या आहेत तिथं आपण पॅक करून टाकलेलं आहे. आता अजिबात प्रिन्सेस कट असेल किंवा कटोरी असो अजिबात उकलणार नाही. तर पाहू शकता या प्रकारे आपण हे जोडून घेणार आहोत. आणि कटिंग पा कशी केलेली, खाली दोन इंच आणि वर एक इंच असं सोडून कटिंग केलेली आहे. म्हणजे कटोरीचा म्हणजे प्रिन्सेस कटचा पप जो आहे तो एकदम परफेक्ट येतो, उठून येतो. आणि कितीही मोठी कटोरी असू द्या, म्हणजे त्याला हे ब्लाऊज परफेक्ट बसतं. तर तुम्ही अशी ही ट्रिक्स वापरायची आणि कटिंग करायची. तर पाहू शकता आपण हे जोडून घेतलेलं आहे असं. आणि आता तुम्हाला अजून एक्स्ट्रा जर पाहिजे असेल पप तर इथं तुम्ही छोटासा एक टक्स द्यायचा, म्हणजे तिथं कपडा अजून आपल्याला जो कपडा कट करायचा आहे तो आपण या टक्समध्ये मिळवायचा आहे. म्हणजे एकदम परफेक्ट आपलं हे पप तयार होतो. पाहू शकता या प्रकारे. आता हे आपण एकावर एक ठेवायचं आणि कमी जास्त झालेलं आहे आपण हे कट करून टाकायचं. म्हणजे जे एका साईड जर एक्स्ट्रा होतो किंवा काच बटन पट्टीसुद्धा आपण कारण मागच्या भागापेक्षा समोरचा भाग एक इंचाने जास्त ठेवलेला असतो तर तो वाढीव दिसतो. हे टक्स घेतल्यामुळं अजिबात वाढून दिसत नाही. आता या साईडने सुद्धा आपण व्यवस्थित अशी ही जोडून घ्यायचं आहे प्रिन्सेस कट आणि एकदम हलक्या हाताने जोडायचं आहे, जेणेकरून आपले दोन्ही भाग सेम पडतील, कमी जास्त होणार नाही. या प्रकारे इथे सुद्धा आपण टक्स देऊन घ्यायचा. असा पप आपला तयार होतो. आणि जर पण तुम्हाला जर पप अजून मोठा पाहिजे असेल तर तुम्ही छोटंसं असं हे खाली अजून टीप मारू शकता. आता हे पहा आपण म्हणजे जे कमी जास्त आहे ते आपण या प्रकारे करायचं आणि असं हे कटिंग करून टाकायचं. आता तुम्हाला पप जर छोटा वाटत असेल तर तुम्ही अजून टीप घेऊ शकता.
या प्रकारे आपला पफ तयार झालेला आहे परफेक्ट. आणि या प्रकारे तुम्ही जर प्रिन्सेस कटचा आकार जर दिला तर कितीही मोठी कटोरी असू द्या, ब्लाऊज परफेक्ट बसतं, एकदम फ्लॅट असं वगैरे काहीही बसत नाही या प्रकारे. आता जोडायच्या अगोदर आपण हे सुद्धा एक एकावर एक ठेवायचं, पाहायचं कमी जास्त असेल तर कट करून टाकायचं, नाही तर शोल्डर जोडून घ्यायचं. आता पाहू शकता आपण हे शोल्डर जोडून घेऊया. हे चौतीस साईजचं ब्लाऊज आहे. तर त्या ताईच्या कमेंट्सनुसार आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे की त्यांनी विचारलं होतं कटोरी ब्लाऊज घातलं की लगेच कटोरी उकलती, तर ती उकलू नये त्याच्यासाठी काहीतरी ट्रिक्स सांगा. तर ही ट्रिक्स वापरायची आणि तुमचं कटोरीचं ब्लाऊज असो, प्रिन्सेस कट असो, कोणतंही ब्लाऊज असो, या प्रकारे तुम्हाला टिच करायचं आहे. म्हणजे तुमचं ब्लाऊज कधीच उकलणार नाही कटोरीच्या तिथं किंवा प्रिन्सेस कटच्या तिथं. आता समोरचा भाग आपण खाली ठेवला, मागचा भाग आपण वर ठेवलेला आहे. आणि काय करायचं, या प्रकारे खून करून घ्यायची बरोबर. शिलाई मार्जिन सोडून आपण जो जो एक्स्ट्राचा भाग जो आहे मागच्यापेक्षा पुढचा तो आपण असा कट करून टाकायचा. म्हणजे काय होईल, ब्लाऊज फिनिशिंगला खूप छान दिसेल, मागं पुढं म्हणजे कमी जास्त होणार नाही आणि ब्लाऊज परफेक्ट. नाही तर काय होतं, समोरचा भाग खाली जातो, मागचा भाग असं वर येतो, तसं होऊ नये त्याच्यासाठी ह्या गोष्टी कराव्या लागतात. आता आपण गळ्याची पट्टी लावून घेणार आहोत. तर गळ्याची पट्टी आपण ही चौकोनमध्येच म्हणजे सरळमध्ये काढलेली आहे आणि सरळमध्ये काढून आपण ही गळ्याची पट्टी लावणार आहोत. तर असं जोडून घ्यायचं गळा लावायच्या अगोदर, शोल्डरला शोल्डर बरोबर जोडून घ्यायचं. कमी जास्त असेल तर थोडंसं काचबटन पट्टीच्या तिथं कमी जास्त असेल तर असं कट करून टाकायचं. पाहू शकता या प्रकारे. नाही तर काय होतं, एक गळा तिरका पडतो, एक गळा कमी होतो, एक गळा असा खालीवर होतो. त्यासाठी आपण हे असं मोजून घ्यायचं, नंतरच गळ्याची पट्टी लावायची. आणि गळ्याची पट्टी ही आपण ही चौकोन म्हणजे सरळ कपड्यातून काढून घेतलेली आहे. आणि जिथं व्ही आकार आहे ना तिथं आपण गळ्याच्या तिथं एक प्लेट्स दिलेली आहे. आणि आता हे बघा, इथंसुद्धा आपल्याला एक प्लेट्स द्यायची आहे, खून करून घ्यायची. आणि त्या खूनच्या बरोबर जिथं केलेली आहे तिथं सुई खाली ठेवायची, मशीन फिरून घ्यायची, म्हणजे आकार बिघडत नाही आणि परफेक्ट येतो. आता इथं आपण जशी टिप्स त्याला पण दिली आणि याला पण एक प्लेट्स दिलेली आहे, म्हणजे गळा एकदम असं टाईट होणार नाही, आकार एकदम परफेक्ट येईल.
याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता ही टीप मात्र मारताना ना म्हणजे सुरुवात जशी केली शेवटपर्यंत त्याच अंतरावर आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे जी ही टीप आहे ती वरून दिसणार आहे. या प्रकारे ही गळ्याची आपण ही फिनिशिंग सहित आपण ही व्यवस्थित अशी टीप मारून मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता एकदम परफेक्ट आपला गळा आलेला आहे. आता आपण इथं काय करायचं, इथं खून करून घ्यायची बरं का, कारण इथं आपल्याला काच बटन पट्टी लावून घ्यायची आहे. त्यासाठी जिथं खून केलेली आहे तिथून बरोबर दोन्ही पण म्हणजे गळा कमी जास्त होणार नाही. तर काय होतो, जर खून न करता तुम्ही जर पट्टी जर जोडली त्याच्या आजूबाजूला गेली तर एक कमी होते एक जास्त होते आणि किंवा लूज पडते, एक साईड लूज पडते एक साईड फिट होते. त्यासाठी आपण ही खून करून घ्यायची. आणि काच बटन पट्ट्या जोडून घ्यायच्या. पंचकोनी असेल, व्ही गळा असेल तर तुम्हाला गळा लावूनच ह्या पट्ट्या जोडून घ्याव्या लागतात, तरच फिनिशिंगने येतात, नाही तर येत नाही. या प्रकारे तर पहा एकदम परफेक्ट अशी आपली ही पट्टी जोडण्यात आलेली आहे. पहा किती छान असा व्ही आकार आलेला आहे. आता आपण ही खालची पट्टी जोडून घेऊया.
आणि या ट्रिक्स वापरून तुम्ही तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट शिवू शकता, कारण यामध्ये आपण गळा आणि कटोरीला म्हणजे कसं आपण लॉक करायचं ते पाहिलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि हे जास्तीत जास्त नवीन लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, कारण बऱ्याच जणाला माहीत नाही की असं हे लॉक केल्यावर, कारण माझ्याकडे जर ब्लाऊज आले आणि म्हणजे सुळसुळ असेल, पातळ असेल तर मी हे लॉक करून टाकते, म्हणजे उकलायची किंवा हे ओव्हरलॉक करायची गरज पडत नाही आणि एकदम फिनिशिंग पण एकदम परफेक्ट येते. तर या प्रकारे आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. पाहू शकता आपण हे बो दिलेलं आहे ब्लाऊजला आणि मी हाताने टिच करून घेतले, कारण आपल्याला वरून अजिबात त्याच्यावर शिलाई दिसायला नको होती, त्यासाठी मी तो बोला हाताने टिच करून घेतले. पाहू शकता प्रिन्सेस कट एकदम परफेक्ट आलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हालासुद्धा तुमचं ब्लाऊज असं परफेक्ट शिवता येईल. कुठंच कमी, मागचा पुढचा भाग सेम, कुठंच कमी जास्त होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. पाहू शकता बटन बटनला बटन पट्टी, काचपट्टी बरोबर एकदम परफेक्ट आणि गळासुद्धा एकदम व्ही आकार आलेला आहे. या प्रकारे.